आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर नारायणगाव, नारायणगाव APMC धना, मेथी, शेपू व टमॅटोचे बाजारभाव 13 मार्च 2025 रोजीचे धना बाजारभाव 101 ते 2101 रुपयापासून पर्यंत धन्याचे बाजारभाव होते. मेथीचे बाजारभाव 101 रुपयापासून 1001 रुपयापर्यंत प्रति शेकडा बाजारभाव होते. तर शेपूचे बाजारभाव 301 रुपयापासून 1301 रुपया प्रति शेकडा असे शेपूला बाजारभाव आज नारायणगावमध्ये पाहायला मिळाले. धना, मेथी याचे लिलाव रोज सायंकाळी 6:30 नंतर चालू होतात. टमॅटो मार्केट 150 ते 275 रुपये प्रति क्रेट असा 150 ते 275 रुपयापर्यंत टमॅटोला प्रति क्रेटला बाजारभाव पाहायला मिळाला. आवक 3675 क्रेट टमॅटोची होती. टमॅटो मार्केट ही सकाळी 9 ते दुपारी 3 वाजेपर्यंत असते. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.